ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
आणि एक पालकमंत्री म्हणून, एक महाराष्ट्राचा मंत्री म्हणून माझी सांगली व्हाय पाहिजे चांगली, ह्यासाठी मी त्यांच्याबरोबर असेल, एवढंच मी आपल्याला सांगतो.